सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या तीस हजार घरांपैकी पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचं लोकार्पण संपन्न झालंय. प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाभार्थ्यांना चावी वाटप करण्यात आली. तसंच अमृत टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत राज्यातील चार महानगरपालिका आणि तीन नगरपालिकांच्या बाराशे एक कोटी रुपये खर्चाच्या सात पाणीपुरवठा आणि मलनिस्सारण प्रकल्पाचं भूमिपूजनही करण्यात आलं. याप्रसंगी रे नगर हौसिंग फेडरेशनचे संस्थापक आणि मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम आणि असंख्य कामगार उपस्थित होते. नरसय्या आडम मास्तरांनी या गरिबांना हक्काचं घर मिळावं यासाठी भगीरथ प्रयत्न केले असून त्यांनी केलेल्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू असं यावेळी सांगितलं. काही दिवसांपूर्वी पंतप्रधानांच्या हस्ते समृद्धी महामार्ग आणि अटल सेतूचं लोकार्पण झालं. पंतप्रधानांच्या सहकार्यानंच राज्यात सर्वाधिक पायाभूत विकास प्रकल्प राबवले जात आहेत. मी स्वतः दावोस करून वरून कालच परतलो. तीन लाख त्रेपन्न हजार कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. दावोस इथंही पंतप्रधान मोदीजींचं नाव घेतलं जात होतं असं मुख्यमंत्री म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते या रे नगर वसाहतीचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. आज त्यांच्याच हस्ते देशातील सगळ्यात मोठ्या कामगार वसाहतीतील घरांची चावी वाटप संपन्न होत आहे. हीच मोदी गॅरंटी आहे. रे म्हणजे आशेचा किरण. आज पंतप्रधान मोदीजी हेच गरिबांसाठी आशेचा किरण असून त्यांच्यामुळंच गरिबांचं जीवनमान प्रकाशमान झालं असल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. अमृत टू पॉईंट ओ योजनेतील राज्यातील चार महानगरपालिका आणि तीन नगरपालिकांच्या एकूण एक हजार दोनशे एक कोटी रुपये खर्चाच्या सात पाणीपुरवठा आणि एका मलनिस्सारण प्रकल्पाचं भूमिपूजन, पीएम स्वनिधी लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात निधी हस्तांतरण प्रमाणपत्र देखील प्रदान करण्यात आलं.